आपल्या सोबत पाहूया बातमी सदरीन प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते तरी देखील अहवाल का पाठवण्यात आला तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल या तालुक्याची मालकी मी आहे मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरुर आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून येतात आता पुढचं पाऊल काय असणार पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली वेळ काढूनपणाचं धोरण ठेवलं त्यानंतर तर सारिका भगत मॅडम तहसीलदार त्यास गणेश तलाठी आणि अधिकारी तसेच अव्वल कारकुन खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला यावेळी या, या प्रकरणात जनहित असं धोक्यात येऊ शकतं की या हा जो जमीन खरेदी करणारा आहे हा अत्यंत बलदंडाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि तो आहे जो आहे तो तो हा रस्ता देखील खोदकाम करून खोदून लोकांच्या प्रवासाला अडथळा निर्माण करू शकतो त्यामुळे प्रशासनानं गांभीर्याने या बाबीचा विचार करायला हवा नाहीतर जनहित याचिका देखील यामध्ये दाखल होऊ शकलो मी अॅडव्होकेट संदीप लोखंडे सर ही जी कारवाई आहे कुठपर्यंत आली ही कारवाई कशी झालेली आहे सर सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला धिरंगाई झालेली दिसून येत आहे सर त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबकर यांच्याकडे आलो होतो त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली काय झालं पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही आहे प्रोग्रेस दिसून येत नाही एक महिना महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाही तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आता पण गुन्हे दाखल झालेले कारण प्रायमॉपस ही जर मॅटर पाहिलं असतं सर याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जी आहेत तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार धनेश तलाठी या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर सा। जे हे असतं न्याय व्यवस्थेवर किंवा कसे ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं त्यांचा विश्वाससुद्धा यांनी हे केलेला आहे सर विश्वासघात केलेला आहे आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली तर पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसारपावती आता इसारपावती इसार जे, अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी हिसारपावती केली त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे की जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत तलाठी तहसीलदार यांना सर्वांशी आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर ट्रान्सपेरन्सी केली म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली जशा की, की रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डीड आहे का नोटरीची आहे हां ही रजिस्टर्ड डीड आहे तो आणि याच्या या रजिस्ट्रीमध्ये मागे ज्यां त्यांनी जे उल्लेख केलेला आहे जी इसारपावती झालेली पाच लाखाची की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही सारपावती झाली होती मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेल्या आहे यात रजिस्टरलासुद्धा पार्टी करावं का रजिस्टार ना नाही रजिस्टार पार्टी होणार नाही कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं चौकशी होणं त्याचबरोबर गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं कारण काय सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैशा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस दा गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं काय नाव आपलं माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथी छत्रपती संभाजीनगर ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ಬೇಲ್ ಆಯ್ನ ಬಟನ್ ದಾ ಲೈಕ್ೇರ ಕರ ಧನ್ಯವಾದ